सांगितलं आणि माझ्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला खर तर कोल्हापूर हे केवळ शहर जिल्हा असं नाही तर एक विचारांची आणि पुरोगामी ही भूमी आहे छत्रपती शाहू महाराजांनी मांडलेला विचार खऱ्या अर्थाने कुठे ना कुठे पेरला गेलेला आहे आणि तो महाराष्ट्रामध्ये उगवण्याचं जर स्थान असेल तर ते कोल्हापूर आहे मला असं वाटतं मी दर तीन ते चार महिन्यांनी कोल्हापूरमध्ये आहे मग तो कोल्हापूरमध्ये येत नसताना एमआयडीसी चालकांबरोबरचा आय सी कमिटीचा असेल किंवा पॉशॅक्ट संदर्भातले असेल या संदर्भाच्या कार्यशाळा असतील त्याचबरोबर हेअरिंगच्या निमित्तानं असेल ज्यांनी सुनावणी मोठ्या प्रमाणात आम्ही घेतले त्याच्या निमित्तानं आम्ही सातत्याने येतो आज जो आमचा कोल्हापूरमध्ये सक्षम हा कार्यक्रम चालू आहे तो त्याच उद्देशाने आहे त्याच्यामध्ये आय सी कमिटी आहे महाराष्ट्रामध्ये एक एकतीस टक्के महिला या वर्किंग होमन म्हणून काम करतात त्या महिलांना आपल्यासाठी असलेला कायदा हा आयसी कमिटी सगळ्यात असं प्रभावी शस्त्र त्यांना शासनाने दिलेलं आहे हा आयसी कमिटी महिलांना माहीत असणं गरजेचं आहे पॉशाट चा कायदा आहे पीसीपीएनडीटी आहे त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलनाच्या मोठ्या प्रमाणात घटना वाढतात त्याच्या संदर्भातला कायदा कोणता आहे आणि केवळ कायदा ह्या भीतीपोटी नाही तर त्याचं प्रबोधन व्हावं या निमित्तानं आज त्यांच्या सूत्र आहे आणि म्हणून मला असं वाटतं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातोय आणि ह्या सक्षमाच्या माध्यमातून पोहोचत असताना ज्या पद्धतीने ही गुन्हेगारी वाढतीये ज्या पद्धतीने एक असुरी विचार आहे कुठेतरी तो तो विचार खऱ्या अर्थानं त्या प्रवृत्तीला नष्ट करण्यासाठी प्रबोधनाच्या माध्यमातून